नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त कच्च्या टोमॅटोचा गावरान पद्धतीने ठेचा करणार आहोत. इथं मी कच्ची टोमॅटो तीन घेतली आहेत. पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्या तिखट आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घेतलं, थोडीशी कोथिंबीर घेतली, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे. आपल्या ठेच्याला एवढं साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी आपण ही टोमॅटो कापून घेऊ. देठाकडचा हा भाग आहे तो काढून घ्यायचा. या तिन्ही टोमॅटोचा हा मी देठाकडचा भाग बघा काढून घेतला आहे आणि आपण याच्या बारीक आकारामध्ये फोडी करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडी करून घेऊ शकता. तुम्ही या पद्धतीने एकदा ठेचा करून बघा, एकदम छान असा तयार होतो. अशा बारीक फोडी करून घेतल्यामुळे आपल्या खलबत्त्यामध्ये पटकन बारीक होतात, जास्त वेळ लागत नाही, म्हणून बारीक फोडी करून घ्यायच्या. सगळे टोमॅटो बघा मी अशीच बारीक चिरून घेतली आणि आता आपण गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा गरम झाला की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की ही चिरलेली टोमॅटो आहे ती घालून घ्यायची आणि एक दोन मिनटं ही टोमॅटो आपण या तेलामध्ये छान अशी भाजून घेणार आहोत. थोडासा या टोमॅटोचा पिवळा रंग येईपर्यंत आपण ही टोमॅटो भाजून घेणार आहोत. बघा आपल्या ह्या टोमॅटोचा कलर बदललेला आहे, रंग बदललेला आहे. आणि आता थोडेसे आपण टोमॅटो बाजूला करूया आणि यामध्ये ह्या मिरचीचे तुकडे मी घालून घेतले, लसूण पण घालून घेतला आणि तेलावर हे सगळे तिन्ही पदार्थ छान आपण भाजून घेणार आहोत. हे चांगलं भाजलं गेलेलं आहे आणि शेवटी कोथिंबीर टाकली आणि आपण हे थोडंसं गार करून घ्यायचं. आता खलबत्त्यामध्ये आपण ही भाजलेली टोमॅटो मिरची घालून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरलाही सुद्धा चटणी करू शकता. मिक्सरला सुद्धा छान अशी ही चटणी तयार होते. चवीनुसार मीठ घातलं, शेंगदाणे घातले आणि हे आपण बारीक असं कुटून घेणार आहोत. जास्त पण बारीक कुटायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे आपला ठेचा चवीला एकदम छान असा लागतो. हे बघा इतकं असं मी बारीक कुटून घेतलेलं आहे, ठेचून घेतलेलं आहे.
मस्त आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता या ठेच्यासाठी आपण फोडणी तयार करूया. डिशमध्ये मी काढून घेतला. तव्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले आणि थोडीशी चिमूटभर हळद घातली आणि हा बारीक केलेला ठेचा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि तेलामध्ये हा ठेचा आपण छान परतून घेणार आहोत. म्हणजे आपला ठेचा चवीला एकदम छान असा लागतो. बरेच जण यावरून वडून फोडणी टाकतात आणि हा नंतर हलवतात. तसा ठेचा फोडणी न देता अशी तव्यामध्ये फोडणी देऊन तेलामध्ये परतल्यावर ठेच्याची चव बदलते आणि ठेचा आपला एकदम छान असा तयार होतो. तुम्ही या पद्धतीने एकदा ठेचा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा ठेचा आवडला का. ठेचा बघा आपला तयार झालेला आहे. गावाकडची दुपारची शेतातली न्याहारी, ज्वारीच्या भाकरी आणि त्यावर हा टोमॅटोचा ठेचा, हा असा आपला गावरान बेत आज मी केलेला आहे. तुम्हाला हा टोमॅटोचा ठेचा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.